डॉक्टरच देवदूत रवींद्र सुतार यांचा प्राण वाचला. रवींद्र सुतार यांची किचकट हृदय शस्त्रक्रिया पार पडली आहे. मिरजेच्या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी देवदूताची भूमिका बजावली. रवींद्र सुतार यांची बीपीही कंट्रोलच्या बाहेर गेली होती. श्वासनलिकाही चालत नव्हती. अशावेळी अवघा 15 मिनिटात सर्व यंत्रणेचा वापर cardiologist doctor Riyaz Mujawar, surgeon Shirish Pargaonkar आणि त्यांचा स्टाफ बिस्टन डिसुजा, विजय वारे, रोजेस मोरे, सिद्धार्थ नांद्रेकर, राकेश खोत यांच्या सर्वांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुतार यांना जीवदान मिळालं आहे. हे अवघड हृदय शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर अनेकांना सुखद धक्काच बसलाय. महानकार्य न्यूजसाठी सांगलीहून संदीप नांद्रेकर.
मी doctor Riyaz Mujawar, interventional cardiologist at Wellness Hospital आहे. रामचंद्र सुतार, वय वर्ष 31 हे पेशंट हृदयाचा हार्ट अटॅक आल्यामुळे ॲडमिट झालं होतं. ज्यावेळी ॲडमिट केलं होतं त्यावेळी त्यांचं ब्लड प्रेशर खूपच कमी होतं, त्यामुळे त्यांना इमर्जन्सी अँजिओग्राफी व अँजिओप्लास्टी करणं गरजेचं होतं. पेशंटला इमर्जन्सी अँजिओग्राफीसाठी घेतल्यानंतर लक्षात आलं की हृदयाची मेन नाडीमध्ये आणि बाकीच्या दोन नाड्यामध्ये हृदयाची गुठळी आहे आणि खूप मोठी आहे. त्यामुळं त्याच्या हृदयाच्या नाडीमध्ये रक्त पातळणं इंजेक्शन देऊन ती रक्ताची गुठळी विरघळवण्यात आली आणि त्याच्यानंतर परत 6 तासानंतर परत अँजिओग्राफी केल्यानंतर लक्षात आलं की ती हृदयाची गुठळी वितळलेली आहे आणि फक्त एकच ब्लॉक आहे आणि तो ब्लॉक अँजिओप्लास्टीद्वारे ओपन करण्यात आला. त्यानंतर पेशंटचं बीपी हळूहळू वाढण्यात आला आणि पेशंटला तिसऱ्या चौथ्या दिवशी डिस्चार्ज करण्यात आला. हृदयाच्या नाडीच्या आत जाऊन रक्त विरघळणारे इंजेक्शन देऊन अँजिओप्लास्टी करणे हा प्रकार, या पद्धतीची उपचार पद्धती ही पहिल्यांदाच आपल्या मिरज येथे करण्यात आलेली आहे. या प्रकारचे उपचार फक्त बेंगलोर, मुंबईच्या ठिकाणी अवेलेबल आहेत. पेशंट आता खूप चांगला आहे. त्याचं जे पंपिंग कॅपॅसिटी 30 ते 35% होती ती आता 50 ते 60% झालेली आहे आणि पेशंट आपल्या कामावर रुजू झालेला आहे. आपल्या ह्याच्यामध्ये वॉलनेस हॉस्पिटलमध्ये राजीव गांधी वाजपेयी योजनेअंतर्गत सर्व अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, लहान मुलांचे छिद्र बंद करणे या पद्धतीचे ऑपरेशन रुटीनली होतात आणि ते टोटली फ्री कॉस्टमध्ये केले जातात.
मी रामचंद्र सुतार. छातीत दुखत असल्यामुळे आम्ही इथे मिशन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. मग त्यावेळेस लगेच आपले Mujawar sir, doctor Riyaz Mujawar sir यांनी लगेच ऑपरेशनसाठी घेतलं. लगेच अँजिओग्राफी करून त्यांनी बघितलं. त्यामध्ये त्यांना एक रक्ताची गुठळी दिसून आली आणि एक ब्लॉक वगैरे दिसून आला. आणि त्यावेळेस माझा BP देखील कमी झाला होता एकदम. आणि तरीसुद्धा सरांनी म्हणजे नातेवाईकांना आमच्या सांगितलं होतं की थोडेसे क्रिटिकल आहे कंडिशन, पण तरी पण आपण प्रयत्न करूया, तुम्ही काही काळजी करू नका. लगेच त्याने मला लॅबमध्ये घेतलं आणि ट्रीटमेंट लगेच चालू केली आणि सक्सेस ट्रीटमेंट पूर्ण सक्सेस केली. त्याबद्दल मी डॉक्टर मुजावर सर आणि सगळ्या स्टाफ वगैरे यांचा मी आभारी आहे.